मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, या योजना आणि शेतकऱ्यांचा सन्मान निधी असेल, शेतकऱ्यांची वीज बिल माफी असेल, हे सर्व जर का आपल्याला पूर्ववत ठेवायचं असेल तर या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा किशोर अप्पा पाटील आमदार पाहिजे आणि राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथराव शिंदे पाहिजे, पुन्हा एकनाथराव शिंदे पाहिजे. तेव्हा या खऱ्या अर्थाने क्रांती होईल.
बघितलं का एक नाही ऑप्शन ऑन ऑफ.
काल शिंदे साहेब, तुम्हाला सांगायला खेदाची बाब वाटते, ती सुषमा अंधारे नावाची बाई आमच्या या मतदारसंघामध्ये आली आणि मतदारसंघामध्ये येऊन आमच्यासाठी एक चांगलंच वातावरण तयार करून गेली.
अरे मी तुला दाखवलं ते ना, पण त्याच्या त्याच्यात डन ऑन ऑफचा ऑप्शन आहे कुठे? नाही.
कारण जी सुषमा अंधारे ताई आमच्या ताईवरती बोलते, प्रिया ताईवरती बोलते, अरे जिथे बापाचा सन्मान केला नाही ती बापाच्या अभिमानासाठी लेक पुढे राहिली, तिच्या अश्रूंची किंमत करते सुषमा अंधारे.
अरे म्हणजे मग मी कॅमेरा वापरतच नाही का डायरेक्ट? कोणतं?
अरे तुम्ही सांगतायत ना की किशोर अप्पांचं तुम्ही नाव घेऊन बोललात ना, ज्या स्वयंघोषित कृषी कन्येसाठी तुम्ही बोललात ना की या एका मंचावरती या, हा फटक्या तुम्हाला सांगतोय, या पाचोऱ्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये तुम्ही या, किशोर अप्पांच्या प्रतिनिधी म्हणून हा प्रदीप देसले येतो. एका मंचावरती किशोर अप्पांचा विकास होऊन जाऊ द्या आणि एका मंचावरची तुमची जी बागडबिल्ली भाषण आहेत ना ते सुद्धा होऊ द्या. अरे तुम्हाला कळणार नाही, आमच्या देवी देवतांचा अपमान केला, माझे आदिवासी बांधव येथे उपस्थित आहेत. हीच ती सुषमा अंधारे आहे, ज्या सुषमा अंधारेनं आमच्या आदिवासी बांधवांचं दैवत असणाऱ्या शबरी मातेच्या चारित्र्यावरती आक्षेप घेण्याचं काम केलंय. म्हणून यांना योग्य प्रकारे जागा दाखवा. या मतदारसंघामध्ये छात्या पडून लोक 50-60 वर्ष या मतदारसंघाची सेवा केल्याचा आव करतायत. कोणी स्वयंघोषित कृषी कन्या आले आहेत, कोणी या मतदारसंघामध्ये कोणी शेतकरी पुत्र निर्माण झाले. हे फक्त बॅनरवरती आहेत आणि यांचे वेळप्रसंगी मताच्या माध्यमातून आपल्याला दाखवून द्यायचंय की जे किशोर आप्पा पाटलांना गद्दार म्हणताय त्या कन्याला सांगायचंय, मला वैशाली ताईंना जाहीर सभेच्या निमित्तानं सांगायचंय, जो माणूस अरे तुमच्या वडिलांसाठी स्वर्गवासी आरो तात्यांसाठी नोकरीचा राजीनामा दिला, नोकरीला लात मारली, त्या किशोर आप्पांना आरो तात्यांनी वारसदार म्हणून घोषित केलं होतं. अरे स्वतःच्या स्वार्थासाठी वैशाली ताई तुम्ही भावाशी आणि परिवाराशी गद्दारी केली आहे, त्याचा अगोदर उत्तर प्रामुख्याने आम्हाला द्या. म्हणून मी सांगतो की शेती मातीत राहणाऱ्या गोरगरीब शेतकरी कष्टकरी या सर्वांचं जर का सरकार असेल तर एकनाथराव शिंदे साहेबांचं सरकार आहे. म्हणून आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी ज्यावेळेस मुख्यमंत्री पद एक सामान्य शिवसैनिकाला देऊन म्हणून जाहीर केला होता, पण केलं एक सामान्य शिवसैनिकांना मुख्यमंत्री केलं का?
अरे ते डिसिशन आहे ते ते
नाही केलं. कोणाला केलं? स्वतः झाले. अरे पोराला, आदित्य ठाकरे नावाच्या पोराला, 25-30 वर्षाच्या पोराला राज्याच्या कॅबिनेटमध्ये घेतलं. अरे दुसऱ्या बाजूला एकनाथराव शिंदे साहेबांचा पठ्ठ्या मुख्यमंत्री झाले, पण कॅबिनेट मंत्रीपदी स्वतःच्या पोराची वर्णी लागू शकली असती. श्रीकांत शिंदे साहेब केंद्रीय कॅबिनेट मंत्रीपदी राहिले असते. प्रतापराव जाधव नावाचा एक सर्वसामान्य घरातला खासदार मंत्री करण्याचं जर का कोणी काम केलं असेल तर एकनाथराव शिंदे साहेबांनी केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या येणाऱ्या 20 तारखेला 1 नंबरचं बटन दाबायचं. खींच के तान.